नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. काहीतरी वाचतंय मला वाटते बाहेर.
सुपारी
काय लग्न आहे का आपलं काही?
सुपारी काय तुमची फुटली का डबल?
माझी काय मरायला डबल डबल फुटणार आता तू असताना.
असं बोलले मी त्याच्यात.
नाही नाही, जिबर कुठं हाड असतं काय? बावळ्यापणाचा बाजार निसता. तर वाजते बाहेर आता कोणाचं वाजते काय वाजते म्हटलं डीजे वाजवतो चांगला.
जा ना मग बाहेर जा, जा जाऊन बघा जा. हा जटलं इथंच नाचायला. आणि आपल्या लग्नात तर नाचायला सांगितलं म्हणजे मला नाही नाच.
कळले मी कधी नाचलो लोकांच्या वरातीत नाही नाचलो कधी.
मग आता काय तुम्ही काय क्लास लावला होता काय आता नाचायचा?
काय जा आता काय क्लास लावायची गरजच काय पहिली गोष्ट आहे.
नाही, तुम्हाला नाही कायची गरज.
मग
बाकी तर तुम्हाला दुसरं कोणी गावलंच नाही मा बाप सोडून. हा
<laughs>
मा बाप लग्नाचा आहे. मग मी कुठून आले? काय बोला आता,
आहे ना. काय आलं रुजले काय?
काय पुसायचे
हा
दिवसभर दमले त्याच्यामुळं.
दमली मी काय आलं?
कांदा भरला नाही का दिवसभर, म्हणून काय झालं. ते भाकरी होत्या त्याचा काला करते आणि थोडा मसाले भात करायचा म्हणजे झालं.
हा काय
तुम्हाला आवडत ना भाकरीचा काला? ज्वारीच्या भाकरीचा काला.
हा मग काय तर मग आवडतो.
नाहीतरी तुम्ही एखाद्या टायमाला संध्याकाळचं जेवले तर जेवताय, नाही ते जेवतही नाही.
नाही आता पहिल्यासारखं जेवण जात नाही आता. नको वाटत आहे संध्याकाळचं जेवणच नको वाटत आहे आता. पण काय होतं ना, नाही नाही पण भूक लागल्यावर वाटत बोचाला तिच्या आईला तर.
काय खाल्ल्याशिवाय राहता का मग त्या? भूक लागते, थंडी ना, थंडीत भूक लागतेच.
नाही थंडीचं नाही, काय होतं ना रात्रीचं म्हणतात जेवू नाही, संध्याकाळी जेवलं तर 5च्या पुढं 5 ते 6
रात्री जेवा नाही आणि दिवस नाही उगवला तर आहे का काही खायला असं म्हणावा.
आहे बरोबर तसं. नाही नाही जेवायचं कधी जेवण खरं कधी माहिती का?
मग असा भाकरीचा काला करायचा असा असा.
हा नाही नाही मस्त झालंय मस्त झालंय एक नंबर झालं.
अजून त्याला टाकायचा मसाला त्याच्यात. काय असा खायचा का तुम्हाला?
नाही नाही मी कुठं म्हटलं असं खायचंय.
खायला नाही का तुम्ही याच्या आधी कधी?
अरे आम्ही मस्त खाल्यावली चान दूध भाकरीन दुधन भाकरीन कालवण भाकरीन मस्त खाल्ली.
छान भाकरी खाल्या नाही बाबा, आम्ही नाही खाल्या कधी चहा भाकरी, आम्ही हे खाल्लेले याचा काला.
छान भाकरी. अरे तुला काय माहिती छान भाकर कशी लागते? मला उलट दे तू एकदा.
दे नाही अजून शिळी.
अशी भाकर कोणती माहिती का रात्रीची, म्हणजे रात्री भाकर केली का ती रात्रभर राहिली म्हणजे ती शिळी झाली थोडक्यात. मग ती भाकर काय करायचं सकाळी चुलीवरती परत तव्यावरती भाजायची.
तुमच्यासाठी चूल पिटू का मग आता?
नाही नाही बाई जे करत होती ना ते सांगतोय तुला. बाई काय करायची, ती शेळ्या भाकरी राहिल्या ना त्या फेकून द्यायच्या काय कशाला, वायाला कशाला घालायच्या. मग काय करायची त्या भाकरी तव्यावरती गरम करायच्या जरा थोड्याशा कुरकुरीत व्हायच्या. मग ते भाकरी काय करणार बाई अशी चुरून द्यायची, एकदम बारीक चुरायची.
वा पितळेमध्ये, आणि मग त्याच्यात वरून चहा वाटायचा.
मला वाटतं उद्यापासून
चहा एकदा खाऊन बघ, लय मस्त लागते खायला.
मला वाटतं उद्यापासून नुसत्या भाकरी करून ठेवा, सकाळचा नाश्त्याला चहा भाकरच खावा.
अरे भाकरी कोणत्या? बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरीच्या नाही तर लागणार ती चहा बरोबर.
बाजरीची भाकर, बाजरीची भाकर करते ना मग.
पण नको ना,
नाही नाही करते त्याला काय.
बाजरीची भाकरीची म्हणजे चव आहे ना न्यारीच लागायची ती बा शिल्लक.
कशी रेसिपी आहे का त्या रेसिपीला काय चव?
काय तुला अक्कल आहे का? तू खाऊन बघ एकदा चहा आणि भाकर.
खातो मी.
आम्ही तर खाल्ली हो चहा आणि भाकर, लय आवडायची. कोरकं खाल्लंय आम्ही, कोरकं तर लय भारी, खिशात घालून जायचं शाळेतून आपलं आव आव आव.
मग कोरका आम्ही पण खाले.
म्हणजे त्यावेळेस 2000च्या म्हणजे 91 92 93 2 म्हणजे 1991 92 93 94 95 96 97 98 2000 नंतरला मग 2006
मला बघा आले तो आपल्या खिशात कोरकं घालून आले ते का तुम्ही सारखे चावी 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 कोरकं घालून आले का बाहेर?
पळे मोकळा आहे का मी?
<laughs>
काय एवढा काय येडा आहे काय मी? काय बघा आता.
तुम्हाला कोरकं लय आवडतात ना.
नाही नाही, येडा गुबाड बघायला येताना मी वावडते का ते कोरकन खिशात ते घालून यायला?
यार गुबाड,
अरे म्हणतोय मी फक्त म्हणतोय रे, तू गुबाड आहे का?
याड गुबाड, गुबाडच कामाचं आहे तुमच्या.
आहे का गुबाड आहे का तू?
याड गुबाडच कामाचं आहे ना तुमच्या.
पण तू गुबाड आहे का? तू गुबाड आहे का?
तुम्ही का म्हणले मला सांगा.
बोललो असाच.
असंच नाही कोणी बोलत, डोक्यात बोलत.
आहे का तू गुबाड आहे का? आणि मग कशाला स्वतःला मग हे समजती आहे का नाही? काय ना, जा ना, गेला स्वयंपाक उरकून जा ना. काय नाही तर मुस्कड हालीत बसली, जा ना, आम्हाला भुका लागल्या तिथे, घे जेवण करून. ए, नाही.